ठाणे ग्रामीण पोलिसांनी एक सीसीटीव्ही आपल्या सुरक्षेसाठी हा उपक्रम सुमारे दोन महिन्यांपूर्वी सुरू केला होता. नागरिकांच्या दुकानांबाहेरील, घरांबाहेरील सीसीटीव्ही पोलिसांनी त्यांच्या नियंत्रण कक्षामध्ये जोडले होते. या उपक्रमाची परिणामकारकता आता दिसू लागली आहे. ग्रामीण पोलिसांनी सीसीटीव्ही चित्रीकरणाच्या आधारे त्रेसष्ट गुन्हे आणि सोळा हरवलेल्या मुलांचा शोध घेतलाय. ठाणे जिल्ह्यातील ठाणे ग्रामीण पोलीस कार्यक्षेत्रात भिवंडी तालुका, गणेशपुरी, पडघा, कल्याण तालुका, कसारा, किन्हवली, कुळगाव, मुरबाड, शहापूर, टोकवडे आणि वाशिंद पोलीस ठाणे येतात. तसंच मुंबई नाशिक महामार्ग, वाडा भिवंडी रस्ता, मुरबाड असे महत्त्वाचे मार्ग या क्षेत्रातून जातात. त्यामुळे अवजड वाहनांसह हलक्या वाहनांची देखील या भागातून वाहतूक होत असते. ग्रामीण पोलिसांची हद्द ही विस्तीर्ण असून गावपाड्यांची संख्या देखील अधिक आहे. पोलिसांना गावपाडे गाठून गुन्ह्यांचा तपास करायचा असतो. भिवंडीत गोदामं आहेत. तसंच पादचाऱ्यांच्या सोनसाखळ्या चोरीचे किंवा घरफोडीची प्रकरणं देखील समोर येत असतात. महामार्ग असल्यानं अनेकदा एखादी हत्या झाल्यानंतर महामार्गालगत मृतदेह फेकणं, दोन गटांमध्ये वादाचे प्रसंग असे प्रकार देखील होत असतात. गावपाड्यात काही झाल्यास त्याची माहिती पोलिसांना थेट मिळणं कठीण होतं. त्यामुळे ठाणे ग्रामीण पोलिसांनी एक सीसीटीव्ही आपल्या सुरक्षेसाठी हा उपक्रम हाती घेतला होता. संबंधित पोलीस अधिकारी, गावातील सरपंच, व्यापारी, नागरिकांची भेट घेऊन या उपक्रमांची माहिती नागरिकांना देत होते. त्यानंतर नागरिक आणि व्यापाऱ्यांनी त्यांच्या दुकानांबाहेरील किंवा घराबाहेरील सीसीटीव्ही कॅमेरे पोलीस नियंत्रण कक्षासोबत जोडण्यास सहमती दर्शवली होती. येथील सीसीटीव्ही कॅमेरे देखील नियंत्रण कक्षाशी जोडण्यात आले. आतापर्यंत एक हजाराहून अधिक कॅमेरे तांत्रिकदृष्ट्या ठाणे ग्रामीण पोलिसांच्या नियंत्रण कक्षात जोडण्यात आले होते. या कॅमेऱ्यांचा आता पोलिसांना फायदा होतोय. या उपक्रमामुळे त्रेसष्ट गुन्हे उघडकीस आणण्यास आणि हरवलेल्या सोळा जणांचा शोध घेणं पोलिसांना शक्य झाले. तर हत्येसारख्या प्रकरणांचा देखील उलगडा या सीसीटीव्हीमुळे झाला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्यांमध्ये पूर्ण करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिल्यानंतर ठाणे शहरात पक्षांतराचे वारे वेगाने वाहू लागलेत. असं असतानाच पालिका निवडणुकांच्या तोंडावर अजित पवारांच्या राष्ट्रवादीत मोठे फेरबदल करण्यात आले असून यामध्ये आनंद परांजपे यांना ठाणे जिल्हाध्यक्ष पदावरून बाजूला करत या पदाची जबाबदारी नजीब मुल्ला यांच्याकडे देण्यात आली आहे. तर परांजपे यांना प्रदेश सरचिटणीस पद देऊन राज्य पातळीवर काम करण्याची संधी देण्यात आली आहे. ठाणे महापालिकेची पंचवार्षिक मुदत सहा मार्च दोन हजार बावीस रोजी संपुष्टात आली. तेव्हापासून ठाणे महापालिकेत प्रशासकीय राजवट लागू आहे. लोकसभा विधानसभा निवडणुकीनंतर काही महिन्यातच ठाणे महापालिकेची निवडणूक होईल असे अंदाज वर्तवले जात होते.
परंतु अद्यापही पालिकेची निवडणूक जाहीर झाली नाही. असं असलं पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी आपल्या पक्षाची ताकद वाढवण्यास सुरुवात केल्याचं चित्र आहे. असं असताना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्यांमध्ये पूर्ण करण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राज्य निवडणूक आयोगानं तयारी सुरू केली आहे. प्रभाग रचना, आरक्षण आणि मतदार याद्यांचं काम पूर्ण केल्यावर मगच पावसाचा अंदाज घेऊन निवडणुका कधी घ्यायचा याचा निर्णय घेतला जाणार आहे. बहुधा निवडणुका पावसाळ्यानंतरच घेतल्या जातील असे संकेत आहेत. यामुळे ठाणे शहरात पक्षांतराचे वारे वेगाने वाहू लागले असून कळव्यातील राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या माजी नगरसेवकांनी शिवसेना शिंदे पक्षात प्रवेश केलाय. या सर्वांना आपल्या पक्षात घेण्यासाठी अजित पवार गट प्रयत्नशील होता, मात्र त्यांच्या प्रयत्नांना फारसं यश आलं नव्हतं. असं असतानाच पालिका निवडणुकांच्या तोंडावर अजित पवारांच्या राष्ट्रवादीत मोठे फेरबदल करण्यात आले असून यात आनंद परांजपे यांना ठाणे जिल्हाध्यक्ष पदावरून बाजूला करत या पदाची जबाबदारी नजीब मुल्ला यांच्याकडे देण्यात आली आहे. तर परांजपे यांना प्रदेश सरचिटणीस पद देऊन राज्य पातळीवर काम करण्याची संधी देण्यात आली आहे. कल्याण पूर्वमधील मंगलराघव नगर परिसरात मंगळवारी दुपारी सप्तशृंगी नावाच्या चार मजली इमारतीतील दुसऱ्या मजल्याचा स्लॅब अचानक कोसळून एका चिमुकलीसह सात जणांचा मृत्यू झालाय. यामागील कारण समोर आलं नाही. या दुर्घटनेत किमान आठ जण जखमी झाले, तर घटनास्थळी अग्निशमन दल दाखल झालं असून बचाव कार्य सुरू करण्यात आलं आहे. ही इमारत चाळीस वर्ष जुनी असून त्यामध्ये पंचवीस कुटुंब वास्तव्य करतायत. इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर डागडुजीचं काम सुरू असताना दुपारच्या सुमारास या इमारतीचा स्लॅब अचानक कोसळून थेट तळमजल्यावर आदळला. मृतांमध्ये चार महिला, दोन पुरुष आणि एका अडीच वर्षाच्या चिमुकलीचा समावेश आहे. आठ जणांना ढिगाऱ्याखालून बाहेर काढण्यात आलं आहे. यापैकी सात जणांचा मृत्यू झाल्याचं समोर आलंय. जखमींना उपचारासाठी जवळच्याच रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. अजूनही काही रहिवासी ढिगाऱ्याखाली अडकल्याची भीती व्यक्त केली जात आहे. या दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्यांची ओळख अजून पटली नाही. स्तनाचा कर्करोग हा महिलांमध्ये आढळणारा एक गंभीर आणि प्रचलित आजार आहे, परंतु वेळेत निदान झाल्यास यावर यशस्वी उपचार शक्य आहेत.
ठाणे जिल्हा सामान्य रुग्णालयात नुकताच डिजिटल मॅमोग्राफी मशीन कार्यान्वित करण्यात आली आहे. त्यामुळे आता स्तनाच्या कर्करोगासाठी आवश्यक असलेली तपासणी करण्यासाठी मुंबईतील खाजगी रुग्णालयांमध्ये धावपळ करण्याची गरज भासणार नाही. या नव्या सुविधा विभागाचं उद्घाटन मंगळवारी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक doctor Dheeraj Mahangade, doctor Nishikant Rokade, doctor Sachin Gholap, doctor Avinash Padalkar आदी विविध विभाग प्रमुख आणि आरोग्य कर्मचारीही उपस्थित होते. मॅमोग्राफी ही एक खास प्रकारची एक्स रे तपासणी आहे, जी स्तनामध्ये होणारे बदल, गाठी किंवा कर्करोगाचे प्रारंभिक संकेत ओळखण्यास मदत करते. ही संपूर्ण प्रक्रिया काही सेकंदातच पूर्ण होते आणि यामध्ये फारसा त्रास होत नाही. सामान्यतः पन्नास ते चौऱ्याहत्तर वयोगटातील महिलांमध्ये स्तनाच्या कर्करोगाचा धोका जास्त असतो. या वयोगटातील महिलांनी दर दोन वर्षांनी मॅमोग्राफी करून घ्यावी असं आरोग्य तज्ज्ञ सुचवतात. चाळीस ते एकोणपन्नास वयोगटातील महिलांनी त्यांच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन तपासणीचं अंतर आणि गरज ठरवावी. या मॅमोग्राफी यंत्रामुळे आता ठाणे आणि परिसरातील महिलांना योग्य वेळेत आणि कमी खर्चात स्तन कर्करोगाची तपासणी मिळणार आहे. पूर्वी अशा तपासणीसाठी महिलांना खाजगी अथवा मुंबईतील रुग्णालयात जावं लागत होतं, जे वेळखाऊ आणि खर्चिक होतं. आता ही सुविधा शासकीय रुग्णालयात उपलब्ध झाल्यानं सामान्य महिलांनाही तात्काळ आणि मोफत तपासणीचा लाभ घेता येईल, अशी माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आयोजित जनसंवादाच्या कार्यक्रमास ठाणे महानगरपालिकेचा धर्मवीर आनंद दिघे सभागृहात संपन्न झालाय. यावेळी नजीब मुल्ला यांनी नागरिकांचे विविध प्रश्न समजून घेतले. संबंधित अधिकाऱ्यांशी संवाद साधत याबाबत उपाययोजना करण्याचे आदेश दिले. शहरातील स्वच्छतेचा प्रश्न, पावसाळ्यात निर्माण होणाऱ्या समस्या, टॅक्स क्लस्टर यांसारखे वेगवेगळे प्रश्न जे आहेत ते घेऊन नागरिक या ठिकाणी त्यांना भेटण्यासाठी आले होते. शहराचा विकास जो आहे तो होत आहे. रस्ता रुंदीकरण होत असताना नागरिकांचं पुनर्वसन होणं देखील तितकंच गरजेचं असल्याचं यावेळी नजीब मुल्ला यांनी सांगितलं. लोकांना उद्ध्वस्त करून कोणत्याही प्रकारचं शहरीकरण झालं नाही पाहिजे असं वक्तव्य देखील त्यांनी केलं आहे. तसंच नुकत्याच गेल्या आठवड्यात आमदार जितेंद्र आव्हाड यांचा जनसंवाद संपन्न झाला असून कोणत्या प्रश्नांसाठी कोणत्या अधिकाऱ्याला फोन करायचा हे माहीत असणं गरजेचं आहे. प्रत्येक वेळी आयुक्तांना त्रास देणं योग्य नसल्याचं सांगत त्यांनी आमदार जितेंद्र आव्हाड यांना टोला लगावलाय. तसंच नुकताच राष्ट्रवादीच्या ठाणे शहर जिल्हा अध्यक्षपदी आपली नियुक्ती झाली असून अजित पवार यांनी दिलेली जबाबदारी आणि आपण स्वीकारली असल्याचं त्यांनी या ठिकाणी सांगितलं. तसंच पुढच्या सत्तेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सहभागी असेल असं सूचक विधान देखील त्यांनी केलं आहे.